नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड फार्मिंग लाईफ या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मागील काही दिवसापासून काही कारणास्तव व्हिडिओ आले नाही युट्यूब चॅनलला, त्याबद्दल क्षमा मागतो. आणि आज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. खूप शेतकऱ्यांची मागणी होती. आणि मित्रांनो, टोमॅटो लागवड सगळीकडे झालेली आहे, काही शेतकरी टोमॅटोची लागवड करताय. तर मित्रांनो, टोमॅटोची लागवड झाल्यानंतर टोमॅटोला पहिली आणि दुसरी आवळणी कोणती करावी, टोमॅटोला सुरुवातीला आपल्याला कोणते प्रॉब्लेम येतात, टोमॅटोवर सुरुवातीला कोणती फवारणी घ्यावी, याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघा, व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, टोमॅटो लावून आता जवळपास हा 10 ते 12 दिवस झालेला आहे. प्लॉटची कंडिशन एक्सलंट आहे, परंतु या ठिकाणी आपण दोन फवारण्या दिलेल्या आणि दोन ड्रेंचिंग दिलेल्या. तर ह्या दोन दोन ड्रेंचिंग कोणत्या दिल्या की त्यामुळे हा टोमॅटोचा प्लॉट एक्सलंट सेट झाला आणि चांगली काडी याची तयार झाली. तर मित्रांनो, त्यासाठी आपण सुरुवातीला करणार आहे दोन महत्वाच्या ड्रेंचिंग आपल्या. तर सुरुवातीला आपल्याला बघा, टोमॅटोमध्ये मर रोगाचा प्रॉब्लेम येतो. तर मर रोगासाठी आपल्याला उपाययोजना काय करायला पाहिजे, लागवड करताना कोणती काळजी काळजी घेतली पाहिजे, ही माहिती घेऊया. मित्रांनो, लागवड करताना आपल्याला काय करायचं, अगोदर पाणी ड्रिपने सोडून द्यायचंय जर आपण ठिबकवर लावत असाल, आणि त्यावर रोप आपल्याला जमीन ओली करूनच लावायचंय, ज्यामुळे काय होईल, उन्हाची तीव्रता कमी बसेल रोपांना आणि मर कमी होईल. आणि मित्रांनो, हे लावल्यानंतर आपल्याला जी ड्रेंचिंग करायची आहे ती आहे ट्रायकोडर्मा सुडोमोनस आणि त्यासोबत आपल्याला मायकोरायझा घ्यायचा आहे. चांगल्या कंपनीचा ट्रायकोडर्मा सुडोमोनस, ज्याचा CFU counting जास्त असेल, त्यामुळं हा घेऊन आपल्याला सुरुवातीलाही ड्रेंचिंग करायची. 500 ग्रॅम ट्रायकोडर्मा, 500 ग्रॅम सुडोमोनस आणि 200 ग्रॅम मायकोरायझा प्रति 200 लिटर पाणीला घ्या आणि प्रत्येक झाडाला आवळणी करा. मित्रांनो, ही झाली आपली पहिली ड्रेंचिंग सुरुवातीला मर रोगापासून वाचवण्यासाठी. तर दुसरी ड्रेंचिंग जी आपली महत्वाची आहे ती आहे काडी सेट होण्यासाठी. तर काडी सेट होण्यासाठी आपल्याला काय वापरायचं? तर मित्रांनो, 12-61-0-0 टाकीला 2.5 किलो आणि त्यासोबत एक चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲमिनो हे आपल्याला वापरायचं आहे. तर ते ॲमिनो आपण 500 ml किंवा पावडर जर असेल तर 500 ग्रॅम घेऊ शकतो आणि 12-61-0 2.5 ते 3 किलो प्रमाणे आपण घेऊ शकतो. आणि आपल्याकडे जर ड्रीपची फॅसिलिटी अवेलेबल असेल तर ड्रीपने द्या किंवा आपल्याला ड्रेंचिंग करा, लेबर जर अवेलेबल असेल तर ड्रेंचिंग करा. तर मित्रांनो, ह्या आपण सुरुवातीच्या पहिल्या दोन ड्रेंचिंग टोमॅटोमध्ये बघितल्या. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.